पाहत रहा SHIVSWARAJYA NEWS. जय महाराष्ट्र. शिवस्वराज्य न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. पोयसर नदीमध्ये पाणी फिल्टर व रेल्वेचे काम चालू होते. नदीमध्ये प्रचंड मातीचा भराव केला होता. त्यामुळे नदीच्या बाजूला राहणाऱ्या वस्तीमध्ये भीतीचे वातावरण झाले होते. त्याचे प्रश्न सोडविण्याकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकारी, चारकोप विधानसभा प्रमुख संतोष राणे, उपविभाग समन्वयक प्रसाद पाटील, उपशाखा प्रमुख अजित पाटील आणि शिवसैनिक व रेल्वे अधिकारी, BMC अधिकारी उपस्थित होते. त्यांनी आश्वासन दिले होते की 18 तारखेपर्यंत माती भराव काढण्यात येईल, तरी पण अजून भराव काढला नव्हता. त्याकरता आज चारकोप विधानसभा प्रमुख संतोष राणे व उपसमन्वयक प्रसाद पाटील, उपशाखा प्रमुख अजित पाटील यांनी पाहणी केली. जाणून घेऊया त्यांच्याकडून.
त्या दिवशी पण तुम्ही तिकडे पाहणी करायला आलेले, मला वाटते रेल्वेचे अधिकारी आणि BMCचे अधिकारी होते. ते कशामुळे आलेले साहेब?
त्या दिवशी या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर रेल्वेचं आणि BMCच्या वतीने जे काम चालू आहे हे तुम्हाला पाठीमागे दिसत आहे. हा जो रेल्वेचा ब्रिज, या ब्रिजच्या खालून पोयसर नदीचं संपूर्ण पोयसर पूर्वेकडचं पाणी इथून खाली वेस्टला जाते समुद्रकिनारी. या ठिकाणी माती टाकल्यामुळे संपूर्ण पाणी ह्या बाजूच्या वस्तीमध्ये भरलं आणि लोकांच्या घरी 5-5 6-6 फूट पाण्याची परिस्थिती झाली. त्या दिवशी आम्ही आलो, त्या दिवशी BMC Kurade साहेब, वॉर्ड ऑफिसर साळवे साहेब आणि रेल्वेचे अधिकारी ह्या तिघांबरोबर आमची व्हिजिट होती. त्या व्हिजिटमध्ये आम्ही त्यांना विनंती केली होती की हे काम तुम्ही पावसानंतर करा, आता पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे लोकांच्या घरामध्ये आणि लोकांची जीवित हानी होईल. काल देखील रात्री पाऊस जोराजोरात पडला. आज पण BMCने आम्हाला शब्द दिला होता की 18 तारखेपर्यंत हा संपूर्ण परिसर आम्ही मोकळा करू आणि पाण्याचा मार्ग मोकळा होईल. आज काल पाऊस पडल्यामुळे आज आम्ही सर्व मंडळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सन्माननीय युवाप्रमुख आशिष भंडारी यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे, आम्ही आल्यानंतर कामाला सुरुवात झाली आहे, काम सुरू आहे. उद्या सकाळपर्यंत हे काम पूर्ण होईल असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. अगर या 2 दिवसामध्ये हे काम पूर्ण झालं नाही तर आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करावं लागेल अशी परिस्थिती मला दिसते आहे. माझी विनंती राहील रेल्वे प्रशासनाला, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना की आपण लोकांच्या भावना समजून हा प्रश्न तात्कालिक सोडवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.